सांगतोय की शब्दां एक मिनट शब्दांची पूजा करत नाही शब्दांची पूजा बळवंत भाऊ करत नाही सत्याची पूजा करतात आणि ज्या गावात सूर्य उभत नाही त्या गावात माझा भाऊ उजेड देतात त्या गावात माझा भाऊ अशा प्रकारची विनंती करतो आणि इतकं दाटवत आलंय

रतेचे रहितेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज तुमामा सर्वांचे कैवारी महात्मा ज्योतिबा फुले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टरवास आंबेडकर संत गाडगे महाराज संत तुकडोजी महाराज वीरला देवी मौलाना आझाद भाऊसाहेब पंजाबराव देशमुख या सर्व महामाना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो आज माझ्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आदरणीय पितृतुल्य शरदचंद्रजी पवारसाहेब आदरणीय उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरेसाहेब यानंतर आमचे नेते आदरणीय मुकुल वाखनी साहेब आदरणीय सर्व मान्यवर मला महाविकास आघाडीनं या मतदारसंघाची तिकीट दिली उमेदवारी दिली त्याबद्दल आदरणीय राहुलजी गांधी आदरणीय शरदचंद्रजी साहेब आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब या सर्व महाविकास आघाडीच्या मान्यवरांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो साहेब महाविकास आघाडीचा प्रयोग आमचा पहिल्यांदा इथं झाला अमरावतीत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हा आमचा प्रयोग झालेला होता नंतर आपण मुंबईला केला आदरणीय आमच्या नेत्या सोनिया गांधींनी ज्या ज्या दिवशी आम्ही आपल्या तुमच्या घडामोडी चालू होत्या त्या दिवशी विचारलं त्यात की आप, आपने आपणने महाविकास महाविकास आघाडी करणार क्या और शिवसेना के साथ जाना क्या तर मी त्यांना म्हटलं की मॅडम साहेबांचे विचार नक्कीच बदललेले आहेत संविधानप्रती संविधानाप्रती त्यांचा आदर आहे त्यामुळे आपण जाण्यास काही हरकत नाही आणि त्यांनी पुन्हा अजून विचारलं की अल्पसंख्याकांवर काय फरक पडणार आहे म्हटलं मॅडम अल्पसंख्याक आपल्यासोबतही आहे आणि त्यांनासुद्धा मानणारा वर्ग आहे त्यामुळे आपण महाविकास आघाडी केली तरी काही हरकत नाही मी त्यावेळेस आदरणीय सोनिया गांधी यांना सांगितलं साहेब तुम्ही मुख्यमंत्री असताना फार चांगला कारभार जो दे राज्याचा तो अतिशय निष्ठेनं आणि कुठलाही पक्षपात न करता आपण राज्याची धुरा सांभाळली आणि नंतरच्या काळात जे काही आमच्यावर अन्याय झाला निधीसुद्धा दिला गेला नाही आणि निधी जो तुम्ही दिलेला होता तो रोखला गेला असे अनेक मुद्दे आम्हाला आम्हा आम्ही वेळेस आमच्यासमोर होते म्हणून साहेब आज उमेदवारी घेताना मला अतिशय आनंद होता आणि त्यांनी सांगितलं की ज्या दिवशी तुम्ही येणार होते सगळेजण त्या दिवशी सांगितलं त्या दिवशी मला खरंच वाटलं की आपल्या प्रचारासाठी जर एवढे मोठे नेते येत असतील तर निश्चितच आपला विजय आहे कारण तुमचं जे मत आहे तुमचं मत हे लोकशाहीला राहील तुमचं मत हे राहुलजी गांधी यांना राहील तुमचं मत हे शरदचंद्रजी पवार साहेबांना राहील तुमचं मत हे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना राहील म्हणून हे सर्व जे मतदार आहेत ते मतदार निश्चितच मला विजयाच्या वाटेने घेऊन जातील यात शंका नाही मी आपले पुन्हा आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद आज सगळ्यांना समोर हे आश्वासन देते वर, आलो, आलो ये ये की उमेदवार निवडून आला की पहिले मातोश्रीवर मग सिल्वर मग सिल्वर आणि मग दहा जनपतवर त्या ठिकाणी आहे साहेब दोन वर्षापूर्वी आम्ही सिल्वर वक ला आलो होतो यशोमती बबलू भाऊ आणि वीरेंद्र भाऊ आम्ही सिल्वर वर्क ला आलो तिथं तुमचं दर्शन घेतलं आणि म्हटलं की आम्हाला हा मतदारसंघ सोडा त्यावेळेसच तुम्ही मला आम्हाला मला आशीर्वाद दिला नंतर आम्ही मातोश्रीवर गेलो मातोश्रीवर गेल्यानंतर साहेबांना सांगितलं की हा मतदारसंघ आम्हाला सोडा यशवंत ताई बबलू भाऊ सुनील भाऊ आम्ही सर्व होतो आणि त्यावेळेससुद्धा आमची तुम्ही हा काय केली आणि खरं अर्थानं तुम्ही दोन वर्षापूर्वीच मला आशीर्वाद दिला दोघांनी म्हणून तुमचे आभार काही महत्त्वपूर्ण प्रवेश या ठिकाणी होणार आहेत आणि त्यानंतर त्यासोबतच सांगताना आनंद होतोय की आदरणीय बळवंत भाऊ यांना या ठिकाणी उपस्थित असलेले सम्यक ज्येष्ठ मंडळ असो या महिला मंडळ असो या अमरावतीतील अनेक महत्त्वपूर्ण घटनांचे संघटनांचे मंडळांचा पाठिंबा या ठिकाणी त्या सगळ्यांनी जाहीर केला त्या सगळ्यांचा आयो आयोजकांच्या वतीने मनपूर्वक आभार यानंतर काही महत्त्वपूर्ण प्रवेश साहेब आपण घेणार आहोत या ठिकाणी शिव्हा जिल्हा जिल्हा काँग्रेस आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अभिजितजी ढेपे महाविकास आघाडीमध्ये दाखल झालेले आहेत मी शिवसेनेचे कुटुंब प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांना आपल्या कुटुंबामध्ये आपल्या पंखामध्ये सामावून घ्यावं आणि आता ही ऊर्जा असणार आहे त्या त्या मातोश्रीवर जा हनुमान म्हणून मातोश्रीच्या वातावरणाला दूषित करण्याचा प्रयत्न केला या शिवसैनिकाला अपमानित करण्याचा प्रयत्न केला त्या प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक बाबीचा हमला हिशोब जो आहे तो या